विश्वासार्ह दागिन्यांची सुबक कलाकुसरीची बावन्न कशी सोन्याची परंपरा चार पिढ्यांची एम व्ही एम ज्वेलर्स सण समारंभात शोभा वाढवणार कोणत्याही कार्याला सोन्याचा साथ देणार सोन्यासारख्या माणसांच सोनेरी दालन म्हणजेच मेसर्स मल्लप्पा विरप्पा मस्ती ज्वेलर्स एम व्ही एम ज्वेलर्स प्रत्येक दागिना म्हणजे एक सुबक कलाकृती जी आपल्या पर्सनॅलिटीला बनवेल अत्यंत रुबाबदार आणि वजनदार विविध आकर्षक डिझाईन्स मधले सोन्या चांदीचे दागिने असंख्य व्हरायटी मध्ये उपलब्ध चांदीच्या दागिन्यांच चा स्वतंत्र प्रशस्त दाला सोने खरेदी आणि दागिन्यांच्या मजुरीवर भरघोस डिस्काउंट आजच द्या आमच्या प्रशस्त शोरूम ला आणि खरेदी करा आपला आवडता दागिना एम बी एम ज्वेलर्स लक्ष्मी मार्केट समोर फायर ब्रिगेड शेजारी

सुखदा धन्युमारो दर्शन मे रामदमता सदाशिव देव गरुदाया पाच दापडा जो जिनजनो ने आयो जय देव जय तंतन गजानन मुगरा देवा जिद्दी सिद्दी परमेश्वर जगत तदेव देवा ओजो कप्रिय वीना रण दूसे की सवारी जय नायकी कला नन करते जय काली जय जय